आवरून जे आता सांगा करावं कोण नाही, इला आणि तानी बालक करतात याच्या हाताला यश दे, माफ कर माऊली.
चुकला असेल ते तुम्हीच माफ करा.
3 दिवस हा सण कसा साजरा करतात आपल्या गावामध्ये, कोलीवाड्यामध्ये?
तो आता हा नवसाचा शालू आहे, ज्याला कोणाला पावटे तो शालू आणतात.
तसं तिला बोलली का, अरे मला बोलते पोरबाल नाही, 10 वर्ष झाली. ते बोलते काय करायचं, तुम्ही मरवेंकडे जा.
तिला हाक मारली, माऊली आता तुझ्या हातात आहे सगळं. ती बिचारी उभी राहिली, तू माझी नौका बुराली तशी तू किनारीला लाव आणि मला तुझं तू शासन करून दाखव.
हाय, नमस्कार, मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha YouTube चॅनलवरती. मी आहे वेसाव गावात आणि वेसाव गावात इंगलाईच्या मंदिरामध्ये आणि वेसावकरांचा ठाट तुम्हाला मी वेगळा सांगायची गरज नाही. तर आज आपण इथं आलो आहे खास गौराई सोहळा बघण्यासाठी 2024 आणि आपण आता जाणार आहोत पाटील गल्लीमध्ये, जिथं आपल्याला बोलवलं आहे दिवेश मरवे दादांनी. आणि मरवे कुटुंबाची पारंपरिक गौरी सोहळा कसा साजरा करतात हे मी तुम्हाला या सर्व व्लॉगमध्ये दाखवणार आहे. या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे गौरी पूजन आणि आज गौरी पूजन आहे आणि उद्या विसर्जन सुद्धा असतं, तर तो देखील मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर चला टाइमपास न करता आपण मरवे कुटुंबांना भेटूया आणि जाऊया आणि तिथनं व्लॉग सुरू करूया.
लक्ष्मी मातोसरी माऊली गौरी पार्वती माऊली, 3 दिवसाची पाहुणी आईलीस.
12 महिन्याची.
12 महिन्याची आईलीस माऊली.
व्यवस्थित.
व्यवस्थित येऊन दे आम्हाला. दोन झारं व्यवस्थित, एरी येऊन दे, वाकरी येऊन दे, पण दोन झारं व्यवस्थित येऊन दे. आणि हे माती देशील याचं सोनं कर आणि तुझं विसर्जन बी व्यवस्थित कर, काय दाखवू नको. आम्ही लाणी ताणी भरू बोटी, त्याचा तुझी संभाल कर. आणि फुला फुलाची पाकली केली आवरून घे. आता सांगा करावं कोण नाही, ही लाणी ताणी बालकं करतात, याच्या हाताला यश दे.
चुकला असेल तर तुम्हीच माफ करा.
माफ कर माऊले. आता काय करतान, काय बोलतान, चालतान, तू क्षमा कर नि दया कर.
गौरी
माते की जय, भोलेनाथ महाराज की जय. माऊले अशीच नवसाला पावते, अशीच पावते. फुला फुलाची पाकळी नाही कोणी केलं, आवरून घे. आई गौरा पार्वती मातोसरी, ही लाणी ताणी बालकं करतात, याच्या हाताला यश दे आणि तुझा सोला व्यवस्थित पार पारव माऊले लक्ष्मी.
बोला गौराई माते की जय. एकविरा माते की जय.
वेसावा गावात कसा साजरा करतात गौरी गणपती हा सोला, तो दिवेश दादा आपल्याला सर्व सांगणार आहे. तर दादा, 3 दिवस हा सण कसा साजरा करतात आपल्या गावामध्ये, कोलीवाड्यामध्ये?
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आमच्या गौरी हे सगळ्यांच्या घरी नाही बसत, फक्त वर्सोवामध्ये चार परिवारामध्ये बसतात. ओके, ते सगळे असे सजवतात सगळे पारंपरिक पद्धतीने. आपलं सगळ्यां पहिला पहिला दिवस असते गौरी चालायचा, म्हणजे ते लहान मुले असतात ते एकदम सजून कोली कपडे घालून आपले पूर्ण घराला असं गौरी माट्यावर म्हणजे मुखवटा माट्यावर घेऊन डोक्यावर घेऊन असं पूर्ण घराला रावण मारतात, म्हणजे ते गौरी चालते. नेक्स्ट डे म्हणजे गौरी बसते, तो आजचा दिवस. सकाळपासून आम्ही गौरी बनवतो, एकदम फायनल झाला, पूजा होते, पूजा झाली का मग लोक चालू होते, उपवास सोडतात, सकाळपासून उपवास पकडतात ते गौरीचा. मग आपले सगळे, माझी आई, माझी वाईफ सगळे आपले घरी जातात, म्हणजे भावांच्या घरी जातात जेवायला, भाव येतात जेवायला त्यांना घ्यायला. नंतर मग सगळे रात्री इथे येतील, 11 वाजता 11:30ला परत पूजा होईल. मग ते गौरी येते आमच्या इथे, गौरी आणि शंकर येते रात्री 12 वाजता. मग ते मग तुम्हाला आता पुढे बघायला भेटेल कसं काय असतं.
आणि उद्या विसर्जन?
उद्या म्हणजे दिवस आहे विसर्जनचा. विसर्जन म्हणजे आम्ही 4 वाजता इथून घरातून नाचत गाजत बंदरावर घेऊन जातो. मग बोटी आहे, 9-10 बोटी असतात, त्यांना हर एक बोटीत पाय लावायला गौरी घेऊन जातो. मग गौरी घेऊन गेलो का मग विसर्जनाला आम्ही एकदम आतमध्ये जातो आणि मग तिथे विसर्जन केलं काय मग आम्ही बोटी जेवढ्या असतात, 9-10 जेवढ्या पण बोटी असतात, त्या पूर्ण असं पाच फेरे मारतात पाण्यामध्ये. नंतर मग घरी येतो आम्ही विसर्जन करून. आणि दिवा असते, त्याला त्यांच्या इथे एक दिवा बांधतो आम्ही. तो जलता दिवा आम्ही पाण्यामध्ये तिच्याबरोबर, ती जिथे जाईल तिथे दिवा जाते तो.
असं आहे.
हे असं आमचं परंपरा आहे. मग नंतर मग हे झालं काय, मग आमचं सगळं झालं ना का नेक्स्ट डे मग पूर्ण गावाला जेवण असते आमचं. हां, गौरीचा मान म्हणजे बोलतात ना चिंबोरी, चिंबोऱ्याचा मान असते. मग तो आम्ही पूर्ण गावाला जेवण घालतो त्याच्याने.
आता आपण जाऊया कुटुंबाच्या ज्येष्ठ आईंकडे. आई, नाव सांगा आपला.
माझं नाव करुणा, करुणा प्रल्हाद मरवे. जे आमचा आता 3 दिवस सण असते. पहिला आम्ही लहान मुलीला बसवतो आणि तिला सजवतो. छोटीच मुली लागते आम्हाला. तिला बसवायचं, तिचा हळद कुंकूला डोक्यावर तिच्या सूप द्यायचं, गौरीचं मुखोटा. सुपामध्ये आम्ही मुखोटा हे करतो आणि तिला सजवतो आणि लहान मुलीला बसवतो तिकडे. आणि तिची आम्ही सुना घेतो आणि दूध घेतो आणि त्या दुधाने तिचे पाय धुवतो. आणि पाय धुवले का मग आम्ही आरती करतो. आरती केली का तिला मग बाहेरवरून आम्ही घरी आणतो. आमच्या पहिला देवांना भेटवतो. देवांना भेटवलं का आमच्या बायांना भेटवतो. बायांना भेटवलं का आमच्या वीरांना भेटवतो. आणि वीराला भेटली की मग आम्ही फेरा घालतो. फेरा घालला मग तिला मधी बसवतो, म्हणजे तिच्या जागेवर बसवतो. ते झालं की मग दुसऱ्या दिवशी आम्ही पाले भांडतो. हे पाले म्हणतात, म्हणजे पाले भांडतो आम्ही, हे मांडव भांडतो. मग मांडव भांडला का तेरद्याची तिला आम्ही गौर बनवतो. गौर बनवतो. आता हा नवसाचा शालू आहे, ज्याला कोणाला पावटे तो शालू आणतात. मग आम्ही सजवतो आणि तिला मग बसवतो. मग आमचे 12 वाजल्या का मग शंकर पार्वती आमचे येतात. आम्ही म्हणजे ऊद दाखवतो, डूब दाखवतो, ढोल ताशे वाजवतो. मग आमची गौरी शंकर पार्वती रात्री घरा येते. मग कोणची मन्नत असते ती पूर्ण करतात. ज्याला काही बोलायचं असते ते पूर्ण होते. नाचतो, गुलाल उरवतो, भंडार उरवतो. आणि ते झालं का मग दुसऱ्या दिवशी आम्ही तिचं विसर्जन करतो. आम्ही 4ला तिला घरातून काढतो. पहिला आमच्या त्या बायांना भेटवतो. बायांना भेटवलं का आम्ही हिंगला देवीला भेटवतो. मग हिंगला देवीला भेटवलं का त्यांच्या देवाजवळ भेटते. मग देवाजवळ भेटली का आम्ही मग तिला दर्याकिनारी नेतो. दर्याकिनारी नेलं की आम्ही बोटीला पाय लावायला सगळ्यांना तिला देतो. पाय लावायला आरती करतात, कोण ओटी भरतात. आणि ते झालं का आणि मग मेन बोटीत आम्ही तिला बसवतो. आणि मग सगळ्या बोटी आमच्या मागून येतात, 10 बोटी असतात, मागून येतात आणि गौरीची बोट पुढे जाते. आणि मग विसर्जनला त्या बोटी फेरा घालतात, पाच फेरे घालतात. पाच फेरे झाले का मग तिचं विसर्जन झालं. शंकर आणि गौरी पार्वती, दिवा पेटवतो तो शंकर आणि गौर. आमच्या हलदे पाटलामध्ये तिचं, म्हणजे हलदे पाटल असते आतमध्ये आणि हे नवसाचं. मग तिला ते आम्ही आता साडीनंच विसर्जन करतो तिला. आणि विसर्जन आलं की घरी येतो आणि हा मोदकाची प्रसाद सर्वांना वाटतो आम्ही. आणि मग दुसऱ्या दिवशी आमचं जेवण असते सर्वांना. ते बोलतात ना चिंबोरी आपण, चिंबोरी बोळाट, मग ते चिंबोऱ्याचं परसादीचं मावऱ्याचं करतो आम्ही. शंकराला गौरीला धार घालतो आम्ही. धार घालली, जे आमचं मीठ भाकर असेल ते आम्ही तिला निवेद दाखवतो आणि मग ते सर्वांना वाटतो. आणि मग ते सगळ्यांचं खाल्लं का मग ते झालं का आमचा मग हा एक मांडवाचा पदोर आम्ही सोरतो, एक मांडवाचा पदोर सोरतो का आमचं आता सगळं पूर्ण झालं. आणि मग तिचा आम्ही 5 दिवस दिवा पेटवतो. जेव्हा हे होते ना चतुर्थीचे देव जातात तेव्हा मग आम्ही हे सगळं तिचं विसर्जन करतो, हे पाला वगैरे बस हे. हा हा.
आईने भरपूर चांगली माहिती दिली आहे, धन्यवाद आई माहिती दिल्याबद्दल. आणि आता कुटुंबाच्या अजून एका ज्येष्ठांकडे जाऊया आपण. बाबा, आपल्या गौराईचा विशेष अनुभव सांगा आपल्याला.
गौरीचा अनुभव असं का एक टायमाला विक्रोलीवरून लोकं आलेली. आम्हाला का माहीत नव्हतं त्या विक्रोलीवरून लोकं का आली ते. त्या लोकांनी 12च्या नंतर आमची कोळीबाई मच्छी विकायला जात होती. त्या मच्छी विकायला जात जात असताना तिला बोलली का अरे मला बोलते पोरबाल नाही, 10 वर्ष झाली. ते बोलते काय करायचं, तुम्ही मरवेंकडे जा. तिने सांगितलं रात्री 12च्या नंतर जायला लागेल. आणि ते लोक रात्री 12च्या नंतर आले आणि त्यांची गौरीनी ओटी भरली आणि त्यांना मुलबाल झालं.
मुलगी झाली.
काही जरी झालं पण असा अनुभव आहे. आणि आता काही लोकांना आता पण गेल्या वर्षी जे ओटी भरली त्यांचं पण त्यांना दिवस जाऊन मुलगा वगैरे काही सगळं झालेलं आहे. असा अनुभव आहे गौरी मातेचा.
त्यांची जी काही इच्छा असेल
हा, ती पूर्ण करते. काही इच्छा असू दे, काही इच्छा असू दे, पूर्ण करते.
पूर्ण करते. हा, पूर्ण करते. पूर्ण करते. कोण बी येतात.
पूर्ण नाव सांग.
शंकर
वत्सला शंकर जाऊ.
काय सांगशील अनुभव तुझा कसा आहे? गौरी आईचा अनुभव कसा सांगशील?
अनुभव म्हणजे पहिलेपासून आमच्या घरी येते, पहिलेपासून आजोबा होती तशी बसते, तेव्हा मला माहिती आहे कशी चालवतात, कशी एक बोट करतात, गवर करतात, पेड्डे हाणतात बाहेरून आणि मग त्याची गवर बनवतात.
हा, हाक मारली की ती उभी राहते. नुसतं बोल आमची गौराई, आमचं हे झालं, आमचं ते झालं. आता मधीतच आमचं मोठं एकदम आम्हाला हे झालेलं आमचं ते माऊलीनेच आमचं सारलं.
आमचं ते झालं.
खरं सांगतो, तिला बोललो आमचं आमची दर्यात थोडी होडी बुडालेली. मी बोललो माऊली गौरी मातोश्री, मी रातची 2 वाजता आली, तिला हाक मारली, माऊली आता तुझ्या हातात आहे सगळं. तर ती बिचारी उभी राहिली, तू माझी नौका बुडाली तशी तू किनारीला लाव आणि मला तुझं तू शासन करून दाखव. पण तिने मला करून दाखवलं. त्याच दिवशी माझी नौका 2 वाजता बुडाली आणि मग तिने मला रात्री दुपार संध्याकाळी 6 वाजता तिने माझ्या किनारीला लावली. ती माझ्या हाकेला उभी राहिली. मी रातची 2 वाजता आली आणि तिच्या जवळ मी रडली की आता तुझ्या हातात आहे माझं जे काय आहे ते तुझ्या हातात आहे. तू ढावली ये, तू ढुपाली ये, कशी पण ये, मी तुझ्या जवळ आंघोळ पण नाही केली तशाच रूपाने आले, आता तू तशीच जा. पण तिने माझी नौका या बोटावर घेतली, तिने करंगले बोटावर घेतली आणि तिने वर आणली. ते तिचं म्हणजे तिचा मी तेव्हा शासन बघलं का खरी तू माऊली माझी.
खरी तू माऊली माझ्या हाकेला धावलीस. मी सगळ्यांना सांगते, माझी गौर ती माझी माऊली, हाकेला धावणारी आणि नवसाला पावणारी. गौरी माते की, गौरी माते की भोलेनाथ महाराज की, हिंगला देवी माते की.
जय.
हे असं आमचं हे आहे, गौरीचं खरंच साचन आहे, ती खरीच धावली हा, साक्षात आम्हाला ती पावली.
साक्षात आहे, साक्षात.
रात्री आलो, तिच्याजवळ काय ना मागितलं, तू माझी नौका किनाऱ्याला लावून दे. तिने माझी नौका किनाऱ्याला लावली आणि मी तशीच संध्याकाळी मला निरोप आला. निरोप आल्यावर मी गेले रामाच्या देव, पहिला देवाला आलो भेटायला, मग गौरीला मी रामाच्या देवलात गेलो की माझी नौका तुम्ही भुरालेली ती किनारीला लावलीस, तुझ्याच रूपात गेलीस. किती माणसं गेली म्हणजे सगळी आकात पडली गावात, पण तिने माझं चांगलं केलं. हल्ली नौका, नौका हल्ली आम्ही मग तेल बरा भरलं, सोरलं का तुझा आता वौसा हे आला, वौसा आला, आम्हाला असं काही दाखवू नको, आम्हाला रोवात ठेवू नको तू, आम्ही हौशेचे तुझे, तुझा चमत्कार दाखव. मग तिने आमचा चमत्कार केला.
ठीक आहे, धन्यवाद आई माहिती दिल्याबद्दल. हे बघा, हाय, छोटी गौरी कुठे आहे? छोटी गौरी
ही बघा छोटी गौरी.
हिचं नाव काय?
थिया.
मग हिचं नाव गौरीच ठेवायचं ना, गौरी आले तर घरी.
गौरी पेट नेम, थियाचं मिनिंग म्हणजेच देवाने दिलेली भेट.
घरात गौरीच बोलताय. हा गौरी, घरात गौरीच बोलताय का तिला? हाय ए गौरी, हाय कर, हाय.
नाही ना, बनवला दोन शब्द काय कामाचा?
हा हाय, ए इकडे इकडे इकडे.
अगं इकडे गौर आली, आमची गौर आली, गौर आली आमची गौर.
गौर आली.
डोक्यावर घ्यायला आमच्या घरी मुलगी नव्हती.
हा,
माझ्या मुलीच्या लग्नाला आता झाली 10-15 वर्ष. ते 10-15 वर्षांनी पहिली लक्ष्मी आली आमच्या घरी.
म्हणजे पोरच होती घरात.
म्हणजे कोण असं मुलं जन्माला आलीच नाही, एवढ्या वर्षानंतर ही आली.
ही पहिली आली.
हो.
हा, सगळी मोठी झाली आता.
हा,
मोठी झाली, लग्न
हा
मग छोटा बाल कोण नव्हता,
झालं,
हा, ही आली.
ही आली या
ही गौरी आली.
हा
वर्षी, ही आली
हा, ते आनंद दिसते तुमच्या चेहऱ्यावर.
हा, आनंद दिसते.
आमची गौरीच आहे.
सगळे म्हणतात मुलगी झाली, मुलगी. माझी गौरी आली ती. आम्ही माझ्या नवऱ्याने बर्फी वाटली, मुलगी झाली का आमच्या घरी लक्ष्मी आली, लक्ष्मी.
हा हा बरोबर,
आणि यांना मुलगीच पाहिजे होती, दिवेन दादांना.
आम्हाला मुलगीच पाहिजे होती, आमची गौरी.
मुलगीच ना. <laughs>
तो आम्ही उपवास सोडवतो, देवाजवळ पहिला सोडवतो.
आजच्या उपासाबद्दल सांगा.
देवाजवळ सोडलं का गौरीजवळ सोडवतो. म्हणजे अख्ख्या गावातल्या बाई येतात. जेव्हा आमच्या गौरीचा उपवास सुटतो तेव्हा आम्हाला भाऊ बोलवायला येतात, तर तुम्ही आमच्या घरी चला.
जे काय आहे त्या, म्हणजे जे काय आहे ते आमच्या घरी खा. मग आमच्या घरी किती बी सोन्याचं असलं ते ना खाणार आम्ही. आम्ही भावाजवळ जाणार, नसेल तर पाणी पिणार आणि सांगणार का आमच्या भावाजवळ आम्ही जेवून आलो. भले गरीब असेल का काय असेल. आता कोणाचा भाऊच नसला तरी पण जायचं. आता माझा भाऊ नाही, मी एकलीच आहे, पण माझ्या मामाची मुलगी आहे, ती मला न्यायला येते तर चल ताई तू जेवायला, जे काय आम्ही करू ते खा.
हम्म.
मग ते काय करतो आम्ही, त्यांच्याजवळ गणपती बसते, त्यांची आरती होते. मग आम्ही पहिला तो नैवेद्य गणपतीला दाखवतो, मग तो खातो आणि मग आम्ही आमच्या पूजेला येतो. पण आम्ही माहेरी जेवायला जातो.
म्हणजे आज तुम्ही घरी नाही जेवणार, माहेरी जाऊन जेवणार.
घरी ना, माहेरी.
माहेरीच जेवायला जाणार, आज घरी जेवणार नाही.
हा, आता ती कशी माहेरी आली 1.5
हा,
बरोबर, हा, बरोबर.
दिवसात, तशी आमचं 1.5 दिवसात.
असं
पण गेल्यावर तिकडे राहायचं नाही, लवकर जेवून
जेवून येऊ.
आपल्या आपल्या कार्याला परत यायचं.
यायचं. हा.
चालेल चालेल, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
टेन्शन रडते बालका, टेन्शन नको.
सांगा, वेसाव गावातल्या पाटील गल्लीचा गौरी सोहळा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्यासोबत आहे मित्र, त्याचा सुद्धा चॅनल आहे. मित्रा, तुझा आणि आपल्या चॅनलचं नाव सांग.
माझं नाव दुशांत परशुराम जावली आणि चॅनलचं पण नाव दुशांत जावली आहे असं.
ऑफिशियल, दुष्टान जावली ऑफिशियल. तर त्याच्या चॅनलवर पण सिनेमॅटिक ब्लॉग येणार आहे ना? आणि आता माझा मला वाटतं शेवटची मेट्रो आहे, सो मला लवकर जायचं आहे आणि मला त्यांनी गाडीवर पण सोडला. तर त्याच्या चॅनलवरती तो सिनेमॅटिक व्हिडिओ बनवतो. तर त्याच्या चॅनलची लिंक आणि समोर नाव पण येत असेल, जाऊन नक्की सबस्क्राईब करा आणि मित्राला सपोर्ट करा. तर चल मित्रा, ब्लॉग एंड करूया. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या. गौराई माते की जय.